नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत फरसबीची भाजी. फरसबीची भाजी ही शक्यतो लहान मुलं खाण्याचा कंटाळा करतात, पण या पद्धतीने जर केली, मी ज्या पद्धतीने करणार आहे त्या पद्धतीने जर ही भाजी केली तर मुलं निश्चितच आवडीने खातील. तर त्यासाठी आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. इथे मी फरसबीचे अतिशय बारीक बारीक असे काप करून घेतलेले आहे. त्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आपल्याला. आणि हे काप केल्यानंतर मी ती भाजी तीन पाण्याने स्वच्छ धुवून टाकलेली आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की मी ती भाजी चांगली धुवून टाकत आहे. तीन पाण्याने धुतल्यानंतर आपण आता दुसऱ्या साईडला कांदा चिरून घ्यायचा आहे. कांद्याचे पण आपल्याला बारीक बारीक काप करून घ्यायचे आहे. आता ह्या भाजीत तुम्ही जर तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही टोमॅटोसुद्धा टाकू शकता, पण मी या ठिकाणी फक्त कांदा टाकत आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये मी एक बटाटा मिक्स करणार आहे. बटाट्याचे वरचे साल मी या ठिकाणी काढून घेत आहे आणि बटाट्याचे देखील आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे. आता इथे मी बटाट्याचे छोटे छोटे काप करून घेत आहे. आता इथे मी बटाट्याचे छोटे छोटे काप केलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी बटाट्याचे असे लांब लांब काप देखील करू शकता. आता या ठिकाणी तुम्ही बटाट्याचे मोठे काप देखील करू शकता. मी या ठिकाणी एकच बटाटा घेतला आहे. तुम्हाला जर तुमच्या घरात बटाटे जास्त आवडत असतील तर तुम्ही बटाटे जास्त प्रमाणात देखील टाकू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही या भाजीमध्ये लसूणची किंवा लसूण तसेच हिरवी मिरचीची, जिऱ्याची अशी पेस्ट तयार करून देखील टाकू शकता. मी या ठिकाणी हिरवी मिरची घेतलेली नाही आहे, फक्त मी या ठिकाणी आता कढईत तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यात मी जिरं टाकलेलं आहे. जिरं छान आपल्याला तडतडू द्यायचं आहे. ते तडतडल्यानंतर आपल्याला त्यात लसणाचे मी बारीक बारीक काप केलेले आहे, ते काप त्यात टाकायचे आहे. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेला जो कांदा होता तो त्यामध्ये टाकलेला आहे. कांदा छान आपल्याला ब्राऊन कलर होईपर्यंत होऊ द्यायचा आहे. आता इथे आपला जो कांदा आहे तो छान झालेला आहे ब्राऊन कलरचा. त्यानंतर मी त्यामध्ये पाव चमचा हळद टाकलेली आहे, पाव चमचा जिरं टाकलेलं आहे आणि एक चमचा धना पावडर टाकलेली आहे. चवीनुसार मी त्यामध्ये तिखट टाकलेले आहे, म्हणजे जवळजवळ मी एक दीड चमचा तिखट टाकलेले आहे त्यात, कारण भाजी माझी जास्त होती, अर्धा किलो भाजी होती म्हणून.
त्यानंतर हिंग टाकलेला आहे, थोडासाच मी हिंग टाकलेला आहे. आणि सुरुवातीला मग ते मिश्रण मी छान हलवून घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये मी बटाटे टाकलेले आहे. बटाटे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला जे फरसबीचे आपण बारीक बारीक काप केलेले आहे ते त्यात मिक्स करायचे आहे आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे मिश्रण. हे मिश्रण छान मिक्स झाल्यानंतर त्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की मी छान हे मिश्रण मिक्स करून घेत आहे. आता त्या त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेले आहे. हे मिश्रण जे आहे ते आपल्याला कढईमध्ये छान असं फिरवत राहायचं आहे. थोडा वेळ ते आपल्याला तसंच होऊ द्यायचं आहे. दोन तीन मिनटं आपल्याला ते तसेच होऊ द्यायचे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडेसे गरम पाणी त्यात टाकायचे आहे. जर आपल्याला रस्सा करायचा असेल भाजीमध्ये तर आपण थोडं जास्त प्रमाणात भाजी पाणी टाकायचं आहे. जर आपल्याला भाजी कोरडी करायची असेल तर भाजी शिजण्यापुरतंच फक्त आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे त्यात. आता इथे मला भाजी कोरडी करायची होती त्यामुळे मी भाजी पाणी जे आहे ते कमी प्रमाणात टाकलेलं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपली भाजी ही छान शिजलेली आहे. अशा पद्धतीने आपली ही भाजी तयार झालेली आहे. अतिशय चविष्ट अशी ही भाजी लागते. ही तुम्ही एकदा अशा पद्धतीने निश्चितच करून बघा, तुम्हाला ती भाजी खूप आवडणार. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.